हे चला आदमापूरला लोक चालली, हे बाळू मामाला भेटायला. चला आदमापूरला लोक चालली, हे बाळू.
नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. भक्तांचा पाठीराखा हा शब्द जरी चुकून तुमच्या कानावरती पडला तरी क्षणार्धामध्ये तुमच्या नजरेसमोर, तुमच्या डोळ्यासमोर ती एक व्यक्तिरेषा उभा राहते, एक मूर्ती उभा राहते, ती साक्षात त्या ब्रह्मांड नायकाची. अगदी साध्या रूपातला, साध्या वेशातला, साध्या कपड्यावरचा, साध्या पोशाखातला या कलियुगातला तो भगवंत म्हणजे बाळूमामा. भक्तांचा पाठीराखा संत सद्गुरू बाळूमामा. मी तुम्हाला नेहमी सांगत असतोय की ज्याच्या मनामध्ये श्रद्धाभाव त्याच्या साथीला उभा देव. या भगवंताचा, ब्रह्मांड नायक बाळूमामांचा एक साक्षात्कार, एका आजीबाईंना आलेला अनुभव, एका म्हातारीला आलेला अनुभव आज मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. खरं तर या बाळूमामांचा महिमा इतका आघात आहे की यांचे साक्षात्कार असतील, चमत्कार असतील, हे कुठून सांगायला सुरुवात करावी आणि कुठून शेवट करावा हे काही समजत नाही. तरीही त्यातल्या त्यात या ब्रह्मांड नायकाचा महिमा सांगावा एवढा मी मोठा नाही किंवा एवढा मी ज्ञानी पण नाही, परंतु जसा काही सांगता येईल तोडक्या मोडक्या भाषेमध्ये, तोडक्या मोडक्या शब्दामध्ये सांगायचा प्रयत्न करतोय. सो सगळ्या भक्तमंडळींना विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ बघता आणि सुरुवातीला लगेच कमेंट करता जय बाळूमामा आणि नंतर तुम्ही व्हिडिओ बघत नाही, तर कृपया असं करू नका. व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघा. खरंच या भगवंताच्या लीला, भगवंताच्या कृपा आणि या भगवंताचे बाळूमामांचे साक्षात्कार सांगायची संधी मला यूट्यूबच्या माध्यमातून आता मिळत आहे. याचा मला फार आणि फार अति आनंद होतोय, ते शब्दामध्ये मला सांगता येत नाही. फार मोठं समाधान भेटतं आणि या सगळ्याचे साक्षीदार तुम्ही आहात. तर कृपया करून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन कोणी असतील तर लगेच आपल्या या मामांच्या दरबारामध्ये हजर व्हा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजच्या स्टोरीला मी सांगायला सुरुवात करतोय. एका आजीबाईंना बाळूमामांचा साक्षात्कार कसा घडला, तिला कसा अनुभव आला ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आजची ही जी कथा आहे, आजचा हा जो त्या भगवंताचा लीला प्रसंग आहे, संत सद्गुरू बाळूमामांची लीला आहे, ही लीला मामांनी कर्नाटक प्रांतामध्ये असताना दाखवलेली आहे. तर मेंढ्यांचा भला मोठा कळप घेऊन मामा रानोरान भटकत राहायचे. त्या मेंढी माऊलीला, त्या लक्ष्मीला जिथं चारा पाणी भेटल तिथं मामा जायचे. आणि असं असताना मामांच्या लक्षामध्ये आलं की एक म्हातारी आहे, एक आजीबाई आहे आणि तिची भली मोठी 1-1.5 एकर तुरीचं शेत आहे. अगदी भरगच्च हिरवीगार तुरीची शेती फुललेली आहे. अगदी मोत्यावानी त्या तुरीच्या शेंगा भरलेल्या आहेत. मामांनी मनामध्ये विचार केला, त्यांनी पक्क ठरवूनच टाकलं की आता एकदाच या म्हातारीला विचारूनच घेऊया की या मेंढ्यांचा कळप आहे, हा चारण्यासाठी तुझ्या तुरीच्या पिकामध्ये सोडू का?
मामा तडकन त्या म्हातारीकडे गेले आणि लगेच मामाने विचारलं. मेंढ्यांचा कळप मामाने जसा त्या तुरीच्या शेतामध्ये सोडला तसं अवघ्या काही तासामध्ये ती हिरवीगार बहरलेली तुरीची शेती सगळ्या मेंढी माऊलींनी त्या कळपानं खाऊन फस्त केली. आता फक्त त्या आजीबाईंच्या शेतामध्ये राहिल्या होत्या त्या म्हणजे फक्त तुरीच्या काड्या आणि बाजूने सगळा काही पाला आहे तो मेंढ्यांनी खाऊन घेतलेला होता. फक्त शेंड्यावरती तुरीची झाडं उंच होती, शेंड्यावरती फक्त दोन चार दोन चार घस ज्या तुरीच्या शेंगा असतात त्या शेंगाचे घस शिल्लक राहिलेले होते. तुरीच्या पिकामध्ये चरून झाल्यानंतर मामाने सगळ्या मेंढ्या त्या पिकामधून बाहेर हाकलल्या आणि जवळच ती आजीबाई त्या शेताची मालकीण ती म्हातारी बसलेली होती. मामा त्या म्हातारीजवळ गेले आणि म्हातारीला मामाने सांगितलं की आता हे जे काही तुरीचे झाडं राहिलेले आहेत या झाडाच्या शेंड्यावरती थोडेफार थोडेफार तुरीचे काही घस राहिलेले आहेत, मेंढ्यांचं तोंड तिथपर्यंत पोचलेलं नाही, तर ती राहिलेली तूर तू करून घे. म्हातारी म्हणाली, बाबा अरे बाबा, आता ती तूर मला कापायला तरी परवडेल का? आता काय राहिलं आहे त्याच्यामध्ये काय होणार? मामाने त्या म्हातारीला सांगितलं, हे बघ म्हातारे, मी काय कुणाचं फुकाट घेत नसतो या. माझ्या मेंढ्याने भलंही खाल्ली असेल तुझी तुरी, तरी मी त्याचा मोबदला ते दुप्पट ते तिप्पट देतोय. बघ तू ही तुरी काप, तुला भरपूर तुरी होत्याल. फक्त तू एक काम कर, जेव्हा हे तुरी कापशील आणि तुझं खळं बनवतील त्यावेळेस माझं स्मरण कर, माझी आठवण काढ. झालं, मामा तिथून निघून गेलं आणि परत काही एक दोन आठवड्यानंतर त्या म्हातारीने सगळ्या तुरे कापल्या, त्याचं खळं बनवलं. म्हातारीनं साधारणतः पाठीभर त्या तुरीच्या शेंगा बडवण्यासाठी खळ्यावरती ओतल्या आणि म्हातारी बाजूला बसलेली. तिच्या लक्षामध्ये आलं, तिला आठवण झाली की बाळूमामाने सांगितलेलं होतं की म्हातारे, तू ज्या वेळेस या तुरी करायला जाशील किंवा खळ्यावरशी बसशील त्यावेळेस माझं स्मरण कर, आठवण काढ. त्या म्हातारीच्या मनामध्ये मामांची आठवण झाली आणि काय आश्चर्य, क्षणार्धामध्ये बाजूने पाऊल वाजल्याचा आवाज ऐकू येऊ लागला. कोल्हापुरी चपला, हातामध्ये घुंगराची काठी, डोक्याला जरीचा फेटा आणि खांद्यावरती घोंगडं, असं अलौकिक न्यारं त्या भगवंताचं रूप. साक्षात बाळूमामा त्या म्हातारीच्या बाजूला येऊन उभा राहिले. म्हातारीनं बडवण्यासाठी त्या खळ्यावरती एक टोपलीभर शेंगा साधारणतः ओतलेल्या होत्या. मामा थोडेसे पुढे झाले आणि म्हातारीने त्या ओतलेल्या शेंगाच्या ढिगाऱ्यावरती मामाने एक अलगद पाय उचलून ठेवला. मामानी पाय ठेवताच मामांच्या पायामध्ये कोल्हापुरी चपला होत्या आणि त्या चपल्याच्या खालच्या बाजूला तळव्याला लोखंडी नाल असतात. मामांचं पाऊल जसं त्या शेंगाच्या ढिगाऱ्यावरती पडलं, बऱ्याचशा शेंगा फुटल्या आणि त्याच्यामधून तुरी बाहेर आल्या.
आणि काही तुरी मामांच्या त्या कोल्हापुरी चपलाच्या पुढच्या शेंड्यावरती अडकून राहिल्या. मामाने पाय अलगद वरती उचलला आणि त्या चपलीच्या शेंड्यावरती आलेल्या तुरी मामाने अलगद घेतल्या आणि त्या म्हातारीला म्हणाले की म्हातारी, आता तुझा पदर पुढे कर. म्हातारीने तो पदर पुढे केला आणि मामाने त्या चपलीमध्ये अडकलेल्या त्या हातामध्ये घेतलेल्या तुरी त्या म्हातारीच्या पदरामध्ये टाकल्या आणि म्हातारीला म्हणाले की म्हातारी, आता तुझ्या पदरामध्ये तुरी किती आले ते पहा. त्या म्हातारीने त्या तुरी काढून ती म्हातारी मोजू लागली आणि काय आश्चर्य, त्या म्हातारीच्या पदरामध्ये 7 तुरी गेलेल्या होत्या. त्या म्हातारीनं बाळूमामांना सांगितलं की 7 तुरी आहेत. तेव्हा मामा म्हणाले, बघ म्हातारे, लाग कामाला, उरक तुझं खळं, राहिलेल्याही तुरी आहेत त्या कापून घे. तुझ्या पदरामध्ये 7 तुरी गेलेल्या आहेत ना, बघ तुला 7 पोती एवढ्या तुरी होतील. आणि काय आश्चर्य, ते म्हातारी आठवडाभर राब राब राबली आणि पूर्णपणे त्या मेंढी माऊलीनं त्या तुरीचं शेत खाल्लेलं होतं. फक्त शेंड्यावरती एक दोन एक दोन तुरीचे घस राहिलेले होते, तेवढे घस त्या म्हातारीने कापले आणि साक्षात मामाने सांगितल्याप्रमाणे 7 पोती एवढ्या तुरी त्या म्हातारीला झाल्या. तर हाच एक बाळूमामाचा आजचा साक्षात्कार, हा एक लीला प्रसंग सांगायचा प्रयत्न केला. तर धन्यवाद सगळ्यांना. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय बाळूमामा.